श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळेजणी? आणि आज मी आता ब्लॉग लवकरच चालू केला आहे आणि मी खूप खुश आहे, चेहऱ्यावरच तुम्हाला दिसत असेल, कारण की आता भावाचं लग्न जवळ आलं आहे आणि मी साड्या पिको फॉल आणि ब्लाऊज शिवायला टाकलेत म्हणून मी थांबले आणि बॅगा भरायला आता सुरुवात केलेली आहे. तर आज मी भरत आहे बॅग आणि पोरांचे कपडे हे सगळे घेऊन जायचे, सगळे व्यवस्थित काढून ठेवते. तसं तर माझ्या दोन मोठ्या बॅगा गावाकडं आहेत आणि साड्या पण आहेत काठपदर ते, तर तिकडून आहो घेऊनच येणार आहेत, पण इथं आहे तोपर्यंत तर सगळं इथलं मी आवरत आहे. तर ही आहे पंकज मामाच्या लग्नातल्या पोरांच्या शेरवाण्या आहेत, दोघाला सेम टू सेम घेतल्या होत्या आणि मी ती वॉश करायला काढल्यानंतर त्याचं जे हे असतं ना, डेकोरेशनसाठी लावलेलं असतं ना छोटेसं पीस, पिन ते असतात डायमंडच्या, तर ते काढल्या होत्या, दोघांच्या सेम टू सेमच आहेत. तर या ठिकाणी आता ते बसवून घेते आणि शेरवाने पॅक करायचे आहेत मला. तर ही सम्राटची आहे आणि जे मी आता नवीन घेतलेले आहे ते पण मी त्यातच ॲड करेन, म्हणजे मला घेऊन जायला सोपं आणि वापस काढून ठेवायला पण सोपं जाईल. तर हे बघा, हे याची शेरवानीचं बसवून झालं पण पॅन्ट राहिली होती. तर ही आपल्या सम्राट राजाची शेरवानी आहे आणि मला भरपूर तयारी करायची, आणखीन मी पार्लरचं बी काही केलं नाही आणि आता वाटते की मला वेळच नाही भेटणार. पार्लर बाकी आहे, आणखीन मेहंदी बाकी आहे, सगळंच बाकी आहे. इथं तुम्हाला लटकन दिसत असतील तर ते ब्लाऊजचे आणि साडीचे लटकन आहेत ते पण बाकी आहे. आणि ज्वेलरी काढली मी, जे मला घेऊन जायचे आहे ते. तर हळदीचं, लग्नाचं आणि परत आणखीन एक लग्न, असे दोन लग्न आहेत. तर दोन लग्नाचे दोन ड्रेस, हळदीचे दोन ड्रेस, असं एकेकाचे जवळजवळ 5-5 6-6 ड्रेस बनत आहेत. आणि हे सगळं आता कसं मी बॅगात हे करणार, खूपच आता अवघड आहे. हे बघा, हे समर्थचं करते आता मी, सम्राटचं तर पूर्ण झालेलं आहे आणि आणखीन माझे खूप कामं बाकी आहेत. जे अंकिताच्या लग्नात साडी होती त्याचंही थोडंसं माझं काम जवळजवळ एक वर्षापासून करावं करावं म्हणते आणि विसरून जाते. घरात साहित्य आहे पण दोन मुलं आणि दुसऱ्या कामामुळं ना मला होतच नाही. पण आज मी ठरवलंच आहे की आज सगळं ओके करायचे काम, जे जे मी सकाळ सकाळी डोक्यात आले होते ना, आज हे हे मला करायचं आहे, तर मी आज खरंच ते सगळे कामं करून घेत आहे. आता समर्थच्या पण शेरवानीचं बसवलं आणि झालं असं की पाऊस जास्त असल्यामुळं परत मी साडी चेंज पण केली ना, त्यामुळं खूप लेट झाला माझ्या साड्या आणि ब्लाऊज यायला. त्यात जे आमचे एक्सपर्ट टेलर आहेत, म्हणजे छान शिवतात खूप, आणि त्यांच्या पण माहेरची वास्तुशांती होती, त्यामुळं त्या पण 2 दिवस गेल्या, त्यांचंही शॉप बंद होतं, त्यामुळं तर माझ्या साडीची खूपच घाई झाली. पण नाही, काही नाही, ते आज संध्याकाळपर्यंत ना तुला कुठल्याही हालतीत मी तुला पोहोचवते असं बोललेत. हे बघा, दोघांचेही ड्रेस इथं तयार झालेले आहेत माझ्या हिरोचे.
आता हे नवीन घेतलेले ड्रेस आहेत, तर मी आता काय करते, याचे बॉक्स मी बाजूला काढून ठेवणार आहे आणि जे शेरवानीचे आहेत ना त्यामध्येच हे पण मी ठेवून देईन, म्हणजे मला घेऊन जायला पण सोपं आणि चांगले राहतील पण. तर दोघालाही मी दोन्हीही ड्रेस सेम सेम घेतले, पंकज मामाच्या पण लग्नातलं आणि आता विठ्ठल मामाच्या लग्नातले पण ड्रेस मी सेम टू सेम घेतलेले आहेत दोघाला. तर पहिल्यांदाच मला सेम टू सेम ड्रेस म्हणजे लग्न कार्यात घालण्यासारखे भेटलेले आहेत. आधीमध्ये पण टी शर्ट हे मॅचिंग मी घेतच होते दोघाला. आणि यावरती जी मोत्याच्या माळा आहेत, तर ह्या चार शेरवानीवर चार मोत्याच्या माळा आहेत वेगळ्या वेगळ्या. ते एक मला इथे सापडत नव्हती, पण बघा ना गंमत बघा, माझ्या पायापाशी खाली पडले. आणि कॅमेरामॅन तर सांगतोय का बघा, मी कॅमेरामॅनला म्हणते याची माळ कुठं गेली, कारण आम्ही जेव्हा ड्रेस घेऊन आलो ना, आम्ही दुकानात बघितलेलं नव्हतं, इतका पाऊस चालू होता आणि घाईघाईत आलो होतो. आणि घरी आल्यानंतर मात्र आम्ही थोडासा नाश्ता ते केल्यावर संध्याकाळी त्यांना ड्रेस घालून बघितले होते, तर त्यावेळेस आम्ही माळा काढल्या होत्या. आणि मी किती कन्फ्यूज झाले बघा, प्रत्येक शेरवानीची त्यावरतीच माळ ठेवते, मी बघते तीनदा तीनदा खालीवरी खालीवरी करते आणि शेवटी मला खाली सापडली. <laughs> तर ही आहे सम्राटची छोटी माळ. तर हे ठेवून दिले मी प्रत्येकाच्या ड्रेसामध्ये, जे जे म्हणजे परत मिक्स होऊ नये, कारण ड्रेस सेम आहेत, फक्त साईज कमी जास्त आणि माळा पण सेम आहेत. तर ह्या दुसऱ्या हे आहेत ना पॅकिंग केलेले, त्यातल्या मी माळा टाकायचे विसरले, तर ती माळा त्याच्या आहेत. तर चला आता मी तुम्हाला म्हटल्यासारखं ना दोन दोन शेरवाने यामध्येच पॅक करून ठेवते. म्हणजे मी मोठी सॅक काढणार आहे ना ट्रॉली बॅग, तर त्यामध्ये मी बुडाला हे घालेन व्यवस्थित, असंच ही बसेल त्यामध्ये, काही प्रॉब्लेम येणार नाही.
आता मोठं होत नाही त्याचं.
आणि विसरलं केलं तर माझी इतकी पंचायत होईल ना ऐन टायमाला, त्यामुळं मुलांचं मला विसरायचं नाही, कारण ह्यावेळेस मला काही अशी चूक करायची नाही की हे राहिलं विसरलं परत मग लई असं चिडचिड होते. आणि लग्नात ऑलरेडीच दोन मुलं सांभाळायचं म्हणजे चिडचिड तर होतेच, गर्दी असतं, त्यातून आहे पावसाळा. हे बघा झालं, मुलांच्या तर शेरवाण्या पॅक झाल्या. आता हे दुसरी शेरवाणी आहे, तर या अंकू दिदीच्या लग्नातली शेरवाणी आहे, पण मी दोन लग्न आहेत म्हणून ते पण एक्स्ट्रा सोबत घेऊन जाणार आहेत आणखीन दोन शेरवाणी, पिंक आणि येलो कलरची. आणि हे माझ्या साडीचं बॉक्स आहे, काय म्हणतात त्याला, बॉक्स ट्रे. हे मी एका मोठ्या पिशवीमध्ये घालून ठेवते, कारण जेव्हा मी रिटर्न येईन ना तेव्हा मला हे सगळं कपडे हे कपाटात ठेवण्यासाठी लागणार, म्हणजे छान ठेवता येते घडी घालून ठेवण्यापेक्षा त्यामध्ये. तर आता करते बघा मी ज्वेलरीची पॅकिंग. तर या ठिकाणी माझे इयरिंग्स काढलेले आहेत मी, सगळ्या इयरिंग्स आता जे जे मला घेऊन जायचे आहेत नवीन नवीन आहेत आणि जे माझे फेवरेट आहेत ते मी सोबत घेऊन चालले.
आणि काय माहिती, मला खूप असं अशी ज्वेलरी घालायला खूप आवडतं. आणि जेव्हापासून मी काम करायला लागले ना सोशल मीडियावर, तेव्हापासून तर खूपच आवड लागली ह्या गोष्टीची. प्रत्येक वेळेस वेगळं वेगळं घालावं असं वाटतं. आणि त्यामुळे बघा इतका पसारा, हे फक्त मी घेऊन जाण्यासाठी काढलेलं आहे. आणखीन ड्रेसिंग टेबलमध्ये मेकअप बॉक्स आणि गावाकडे ते वेगळंच आहे. तर या ठिकाणी मी आता नवीन नवीन इयरिंग्स काढत आहे, डेली वेअरच्या वेगळ्या, लग्नातल्या वेगळ्या. मला खूप ओरडतात, सोन्याचं काढून ठेवते आणि डुप्लिकेट घालते, पण काय करणार, मला आवडतंच. कोणी काही जरी बोललं तर मला ना आवडतं हे सगळं असं वापरायला. जवळचं लग्न असो किंवा लांबलचं लग्न असो, लग्न म्हणले की डोक्यात एकच, कुठली साडी घालू, काय मेकअप करू, कुठली ज्वेलरी घालू. मी तर खूप कन्फ्यूज होते आणि डबल डबल मला कुठली गोष्ट घालायला आवडत नाही. प्रत्येक लग्नामध्ये ना वेगळं वेगळं घालण्याचाच प्रयत्न करते मी, मला पण आणि मुलांना पण. आणि ह्यावेळेस तर विषयच वेगळा आहे. तर या ठिकाणी मी नवीन एक इयरिंग्स घेतलेले आहेत, हेवी आहेत, खूप भारी आहेत ह्या, म्हणजे असं वजनाला पण हे पण, आणि दिसायला कसे आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे बघा इतकी माझी पॅकिंग झाली. आणि माझे एक वर्षापासून राहिलं होतं, मी तुम्हाला अगोदर बोलले, तर हे मी घरी पॅच असूनसुद्धा मी लावायची हायगाय केली. अंकिताच्या लग्नामध्ये पण मी अशीच साडी घातली न पॅच लावता, कारण इतकं काम घाई होती. आणि आज म्हणलं नाही, हे साडी मी घेऊन जाणार आहे, म्हणजे कुठं घालायची वेळच आली तर मी हिला घालेन, त्यासाठी मी इथं पॅच लावत बसले. आणि हे माझी एक छुपी कला आहे. छुपी कला म्हणजे मला हे पहिल्यापासूनच सगळं येतं आहे. आरीवर्कचा माझा क्लास झालेला आहे, एम्ब्रॉयडरी हे सगळं जमतं, पण मी कधी केलं नव्हते आणि ब्लॉगमध्येही कधी दाखवलं नव्हतं. तर जे लोक जवळचे आहेत त्यांना माहिती आहे मला हे सगळं जमतं. माझं शिवण क्लास पण झालेला आहे. तर या ठिकाणी मी अगोदर जे दोन बसवले ते तुम्हाला दाखवते. हे बघा किती सुंदर असे, तिथं गोल्डन कलरचे मणी होते, ते मणी काढून मी आता हे बसवलेलं आहे पॅच, कारण एक वर्ष मणी वापरले, आता मला थोडे चेंज करूया. आणि पॅच तर माझ्याकडे होतेच, त्यामुळे हे बघा मी पॅच या ठिकाणी लावले. दोन बायाला दोन पॅच लावलेले आहेत. तर ही अंकिताच्या लग्नातली माझ्या पप्पाने केलेली जी कळसात आंघोळीला असते ना ती साडी आहे. मला आणि माझ्या जाऊबाईला सेम घेतली होती पप्पाने, म्हणजे मीच घेतले होते पण पप्पाने बिल दिलं होतं, दोघी जावा जावांना सेम. आणि आता दोघाला दोन पार्सल आतमध्ये नेऊन ठेवायला दिलं. आणि आत्ता वाजलेली आहे 1:30 आणि खूप भूक लागली. सकाळपासून मी काहीच खाल्लं नव्हतं, कामामध्ये बिझीच होते. आणि आता इथे या ठिकाणी फोडणीचाच भात केला. आज जास्त स्वयंपाक काही केला नाही, कारण मला साफसफाई पण करायची होती, दुसरेही कामं होते, फोनवर बोलत हे ते करत ना खूप वेळ गेला. आणि समर्थ सम्राटने तूप आणि भात सकाळी खाल्लेलाच होता, आता पण त्यांना देते. आणि रात्रीची थोडी फ्रीजमध्ये डाळ होती तर भात घेतला, त्या दोघाला अगोदर दिलं, परत मी घेतले आणि गरम करून डाळ त्यावरती टाकली. आणि डाळ आणि भात मी खाल्लं, पोरांनी डाळ नको म्हटलं, त्यांना फक्त तूप आणि भातच दिला. तर या तुम्ही पण जेवायला. असा होता आजचा आपला ब्लॉग.
तर माझी उभ्या पद्धतीनं जी मी आता बनवत आहे ना, हे ब्लॉग तुम्हाला बघायला कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर ब्लॉगमध्ये काही चेंज करावा असं वाटत असेल तर तेही तुम्ही मला बिनधास्त सांगू शकता. आणि या बघा, मस्त बसून आम्ही आता या ठिकाणी जेवण करतोय. आणि भात आणि वरण हा माझा फेवरेट पदार्थ आहे. कधीही आणि किती वेळाही खाऊ शकते मी.